प्रश्नच प्रश्न. डव्या गावात आज नेमकं काय घडलं? लोकशाहीचा सन्मान की राजकारणाचा तमाशा? सरपंच योगेश्वरी चौधरींचं नेतृत्व लोकांना मान्य नाही का, की काहींचं पोट दुखतंय? ग्रामपंचायत चर्चा सुरू होती की नाट्य रंगत होतं? विकासाच्या नावाखाली सत्तेचा खेळ तर नाही ना सुरू? गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील डवा गाव आज अक्षरशः रणांगण बनलाय. महिला सरपंच योगेश्वरी चौधरी यांच्या विरोधात आणलेल्या अविश्वास प्रस्तावावरून गावात असा थरार रंगलाय की पाहणाऱ्यांची सुद्धा धडधड वाढलेली आहे. तहसीलदार इंद्रायणी गोमासे यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये चर्चा सुरू होती. वातावरण तापलेलं होतं. शब्दांचे बाण चालू होते, पण काही क्षणातच शब्दांचे बाण दगड धोंड्यात, धक्काबुक्कीत, आरडा ओरडीत बदलले. अविश्वास आणणाऱ्या सदस्यांवर ग्रामस्थ अक्षरशः धावून गेले. गावात आरडाओरड, धक्काबुक्की, हातापायी धावपळ, स्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि पोलिसांनी लाठीचार्ज करून परिस्थिती हाताळली. या झटापटीमध्ये काही पोलीस आणि नागरिक जखमी झाल्याचं समोर आलंय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, पोलीस निरीक्षक गणेश वणारे तसेच नवेगाव बांधच्या योगिता चाफले यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. डवा आदर्श गाव म्हणणाऱ्या ठिकाण आज राजकारणाच्या धुरानं भरून गेलं. महिला सरपंच योगेश्वरी चौधरी यांनी गावात अनेक विकास योजना राबवल्या. पाणी, रस्ते, स्वच्छता, शिक्षण सर्व क्षेत्रात कामगिरी दाखवली. पण काही स्वार्थी राजकारण करणाऱ्या सदस्यांना हा विकास डोळ्यात खुपला का काय? अविश्वास प्रस्ताव हा गावच्या हिताचा होता का वैयक्तिक सुडाचा? प्रशासन हादरलंय, पोलीस सतर्क आहे आणि ग्रामस्थ आक्रोशानं पेटलाय. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. डवा गाव आज महाराष्ट्राला विचारत आहे, लोकशाहीत अविश्वास दाखवायचा की एकमेकांवर हल्ला करायचा? GarjaMaharashtra24 News करिता साहिल रामटेके, गोंदिया.
नमस्कार, मी साहिल रामटेके आणि मी सध्या गोंदिया जिल्ह्याच्या डव्वा ह्या ग्रामपंचायतीसमोर उभा आहे. ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात इथं आक्रोश निर्माण केलेला आहे. ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेले आहेत, तर ह्या ग्रामपंचायतीसमोर मोठं गाव पेटलेले आहे. आता ह्या संदर्भातील जे काही अधिकची माहिती आहे हे आपण इथील स्थानिक नागरिकांशी जाणून घेणार आहोत.
जे सरपंच मॅडम आहेत योगेश्वरी ताई चौधरी यांच्यावर असा एक अविश्वसनीय याने ठराव टाकला आहे की आमचे ह्या म्हणजे मॅडम ज्या आहेत सरपंच ह्या आम्हाला नको म्हणून, कारण की हा जो प्रस्ताव मांडणारे आहेत हे मेंबर लोक आहेत आणि मेंबर लोकांना प्रस्ताव मांडण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमच्या गावाला माझी वसुंधरा अभियानने मॅडमना पैसा प्राप्त करून आला आहे, ज्या योजना चालवून पैसा आणला आहे आणि त्या पैशामध्ये मेंबर लोक असे म्हणत होते की आम्हाला इथून पण ह्या योजनेमधून हा 1 करोड रुपये आहे, इथून आम्हाला पैसा मिळाला पाहिजे. पण आमच्या मॅडमना म्हणला हा गावाच्या जनतेचा पैसा आहे, हा मी तुम्हाला कसा देणार, हा मी गावाच्या विकासावर खर्च करणार. पण हा पैसा त्या मेंबराला मिळाला नाही मुळे त्यांनी अविश्वास ठराव असा ठरविला आहे, पण आमच्या गावकऱ्यांच्या सहमत असा आहे की आमच्या गावची सरपंच फक्त योगेश्वरीताई चौधरी ह्या राहिल्या पाहिजे का?
मी सौ माया उमराव चौधरी, मी ह्या डव्वा गावातील माजी सरपंच आहे.
आज जो प्रकरण आहे, अख्खा गाव पेटून उठला आहे ग्रामपंचायत समोर, त्या संदर्भात काय सांगाल? काय प्रकरण आहे आणि काय विषय आहे?
तर आज जी आमची ही सरपंच बाई आहे यांनी अव्वल आपल्या ह्या देश पातळीवर तिनं खूप मोठा पुरस्कार मिळविला आहे आणि तिचं काम तिचं खूप चांगलेलं आहे आणि सुरळीत चाललेलं आहे. परंतु जर अशा महिलेला आपण जर दूर केलं आणि अविश्वास केलं तर हे गावाचं काय होईल? तिनं पूर्ण गावाला कायापालट केलेली आहे आणि तिचं काम खूप चांगल्याला सुरळीत चाललेलं आहे. तिनं 1 करोडचा बक्षीस घेतलं आणि आता ह्या 8 दिवसामध्ये अजून ती 5-3 करोडचं बक्षीस अजून ते मिळवणार आहे. तर त्या बाईने आता समोर काय करावं?
साहिल रामटेके, गोंदिया.